नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या महासंग्राममध्ये चार मालिकांचा सर्वात मोठा महासंग्राम आहे आणि त्याचे प्रत्येक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत, तर कनेक्टेड राहा आणि प्रत्येक व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अद्वैत हा साखरवाडीला देवी आईच्या दर्शनाला जाण्यासाठी वाट पाहत थांबलेला असतो. इतक्यात अर्जुन आणि सायली तिथे आलेले असतात. अर्जुन आणि सायली याला पाहून अद्वैतला खूप आनंद होतो. अद्वैत हाय हॅलो असं त्यांना म्हणतो. त्यानंतर सायली अद्वैतला म्हणते की अहो भाऊजी, तुमची तयारी आहे ना? अद्वैत म्हणतो वहिनी काय सांगू, इच्छा पूर्ण करण्याची तर खूप इच्छा आहे माझी, असं तो म्हणालेला असतो. त्यानंतर अर्जुन म्हणतो अरे तू गाडीत बसतोय ना? अद्वैत म्हणतो हो हो बसतो लगेच. अर्जुन म्हणतो की चल बस लवकर, आपल्याला पुढे जाऊन कलाला देखील पिकअप करायचं आहे. अद्वैत देखील गाडीमध्ये घाईघाईने बसलेला असतो आणि तो सायलीकडे पाहून म्हणतो की कमाल आहे या वहिनी, तुम्ही पण मला विचारताय तयारी आहे ना, पण या अर्जुनच्या प्लॅनप्रमाणे गेलो तर सगळं अवघड होऊन बसेल. अर्जुन म्हणतो काय? सायली अद्वैतला म्हणते की तुम्ही काळजी करू नका भाऊजी, देवाच्या दारात सगळ्यांच्या इच्छा पूर्ण होतात. आणि पुढे ती कलासाठी हेही म्हणते की माझी मैत्रिणी खूप चांगली आहे हां. अद्वैत लगेच टॉन्ट मारतो आणि तिला म्हणतो की हो हो तुमची मैत्रीण खूप चांगली आहे वहिनी, एक नंबरची मारकी म्हैस आहे, शिंग कशी उगारायची ना याचं उत्तम नॉलेज तिला आहे. हे बघा मी तुम्हाला सांगतो वहिनी, गाडीत जर मी इथे बसलोय तिला माहिती झालं तर बसल्या बसल्या आधी ती मला इथून ढकलून बाहेर काढेल, बघाच तुम्ही, असं तो कलाबद्दल बोलत असतो. त्यानंतर अर्जुन म्हणतो हो हे असं बोलून इच्छा पूर्ण होणार आहे का, निघायचं का आपण आता, असं तो म्हणतो. त्यानंतर अर्जुन म्हणतो विसरलास तू कोण आहे, the great Advait Chandekar. त्यानंतर अद्वैत म्हणतो हो yes yes I am great Advait Chandekar, असं म्हणून चला निघूयात, असं म्हणून ते निघालेले असतात. इकडे आपल्याला पाहायला मिळत आहे की संगीता कलाची बॅग भरून तिला पाठवणी करत असते आणि तिला सूचना देत असते अगदी लहान बाळाप्रमाणे की बशीमध्ये, बस नाही म्हणत ती म्हणते बशीमध्ये इकडे तिकडं आजूबाजूला पाहू नको, कोणी काही विचारलं तर सांगायचं नाही, आपली खरी ओळख सांगायची नाही, नाव सांगायचं नाही, गाव सांगायचं नाही, कुणी काही दिलं तर ते खायचं नाही, असं ती सांगत असते. संगीता कलाला अगदी लहान बाळाप्रमाणे समजावून सांगत असते की बसमध्ये कसं वागायचं, काय खायचं नाही, कुणी दिलं तर स्वतःची ओळख सांगायची नाही, असं काळजीपोटी तिला समजावून सांगत असते. दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळत आहे की जानकी गाडीतून खाली उतरलेली असते आणि समोर मानसी वाट पाहत थांबलेली असते. मानसीला ती म्हणते की मानसी अगं सॉरी, खूप वेळ नाही ना लागला, थांबावं लागलं ना तुला. त्यानंतर मानसी म्हणते की नाही नाही अहो मी तुमचीच वाट पाहत होते. जानकी म्हणते हो ना, चला आता निघूयात. जानकी म्हणते की मानसी तू मनात जे काही उद्देश ठेवून इथे देवीच्या दारामध्ये निघाली आहेस ना, त्या सगळ्या तुझ्या इच्छा पूर्ण होतील बघ, असं ती तिला समजावून सांगत असते. मानसी म्हणते की हो हो मी मी ना इथे फक्त माझ्या बाबांसाठी जात आहे, माझ्या बाबांना मिळणाऱ्या मानाचा मान राखायला, बाकी माझ्या मनामध्ये कोणतीच अशी इच्छा नाही आहे, मी फक्त माझ्या बाबांचा मान राखण्यासाठी तिथे जात आहे आणि माझ्या बाबांना मिळणारा मान ह्याच्यामुळे देखील मला खूप अभिमान वाट वाटत आहे. ऋषिकेश देखील तिथेच असतो. ऋषिकेश थोडा भावनिक होतो आणि मानसीला म्हणतो की तू तुझ्या बाबांसाठी इथे ते येते आहे हे ऐकून मला खूप छान वाटत आहे. मानसी, तुझ्या बाबांनी अगदी कष्टाने म्हणजे शून्यातून विश्व निर्माण केले अगं, आणि त्यांना हा मान मिळतोय म्हणजे खरंच प्राऊड फिलिंग आहे. अशा माणसाला हा मान मिळतो म्हणजे खरंच अभिमानास्पद ही गोष्ट आहे आणि त्याची जपणूक तू करत आहे हे ऐकून तर खूप छान वाटलं. मानसी म्हणते हो हो, आम्हालाही तुमचा खूप अभिमान वाटतो आहे, म्हणजे जानकी आणि ऋषिकेश यांचा. तुम्ही दोघांनीही सगळं अगदी शून्यातूनच उभं केले ना. आणि त्याचंच उदाहरण देऊन ती सांगत असते, तुम्ही देखील खूप काही पाहिले आयुष्यामध्ये, खूप काही गोष्टी सहन केल्या आहेत आणि त्यातूनच तुम्ही पुढे गेला आहात, याबद्दल आम्हाला देखील तुमचा खूप अभिमान आहे आणि म्हणूनच तर जानकी वहिनी मला इथे समजावायला आल्या आहेत असं ती म्हणत असते. मानसी म्हणते की माझ्या बाबांच्या हक्काची जाणीव जानकीताईंनी मला करून दिली आणि आज त्यासाठीच मी साखरवाडीला जाते ते फक्त तुमच्यामुळे. जानकी म्हणते हे बघ, तिथे जरी तू माझ्यामुळे येत असलीस ना तरी तिथे जाऊन सगळं तुलाच करायचं आहे हां, काय हो असं ऋषिकेशला ती म्हणते. ऋषिकेश देखील असं तिला म्हणतो हां हां, आणि तिची सोबत आहेच ना तिथे, म्हणजेच तिथे प्रभू असतो असं त्याला म्हणायचं असतं, परंतु तो पुन्हा विषय चेंज करतो आणि म्हणतो की I mean तिथे सगळं सोबत असतील ना ते मदत करतील. त्यानंतर जानकी म्हणते हो हो चला आता आपण निघूयात. जानकी, ऋषिकेश आणि मानसी गाडीमध्ये बसून देवीच्या दर्शनासाठी निघालेले असतात. दुसरीकडे आपण पाहत आहोत की संगीता कलाला समजावून सांगत असते, लाडू दिलेले आहेत ते खा, कोणाशी बोलू नको, हात बाहेर काढू नको, अशा सर्व सूचना तिने लहान बाळाप्रमाणे कलाला दिलेल्या असतात. त्यानंतर अद्वैत तिथे कलाला नेण्यासाठी आलेला असतो, खूप हसतच असतो. जसं अद्वैत समोर येतो तसं कला एक एक पाऊल मागे जात असते, कारण तिला त्याला पाहून खूप राग येतो. तर संगीताला खूप आनंद होतो. तिथे आल्यानंतर अद्वैत नमस्कार करतो, नमस्कार मिसेस खरे असं म्हणतो आणि मिसेस खरे म्हणजे संगीता म्हणते की तुम्ही इथे जावाई बापू. त्यानंतर अद्वैत कलाला म्हणतो चल. कला म्हणते नाही येणार. त्यानंतर संगीता म्हणते की अगं काय हे असं म्हणून ती चेहरा थोडा वाकडा करते, कारण कला व्यवस्थित वागत नसते. अद्वैत म्हणतो की अगं जर शहाण्या माणसाला एखाद्याने प्रश्न विचारला चल तर नॉर्मली आपण म्हणतो कुठे, तर संगीता लगेच म्हणते कुठे. कला रागाने संगीताकडे पाहत असते, काय ही आहे माझी आई आहे असं तिला वाटत असते आणि संगीता थोडंफार जोक क्रिएट करते. अद्वैत कुठे म्हणल्यानंतर म्हणतो साखरवाडीला देवीच्या दर्शनासाठी. त्यानंतर कला खूप रागवलेली असते आणि कला म्हणते की हे मला ऑलरेडीच माहिती होतं, इथे येऊन मला अक्कल शिकवू नकोस तू, कारण तवरून ताकभात ओळखायला तितकी नॉलेजेबल आणि मॅच्युअर मी आहे. तू चल म्हटल्यानंतरच मला समजलं होतं, परंतु मला तुला एंटरटेन करायचं नव्हतं आणि तुझ्यासोबत मला यायचं नव्हतं, असं रागारागामध्येच कला अद्वैतला बोलत असते.
आणि संगीताला या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं आणि अद्वैत म्हणत असतो, काय ही मुलगी आहे, हिला दर्शनासाठी घेऊन चाललो आहे तर किती ॲटिट्यूड ही दाखवत आहे, असं तो म्हणत असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळत आहे की फायनली कला देवी आईच्या दर्शनासाठी अद्वैत बरोबर येण्यासाठी नकार देते आणि म्हणते, तू असेल तर मी येणार नाही, माझं मी सेपरेट जाणार आहे. संगीता म्हणते, अगं वेळ लागले का तुला, जावाई बापू आलेत ना, जावाई बापू तुम्ही हिला बिंदास घेऊन जावा, कुठेही घेऊन जावा, माझी पूर्णपणे तयारी आहे, तुम्ही हिला घेऊन जावा, असं संगीताने अद्वैतला सांगितलेलं असतं आणि अद्वैतला देखील खूप आनंद झालेला असतो. कला म्हणते, अगं आई हे काय, आत्ता मी तुझं सगळं ऐकून घेतलं ना, हे करू नको ते करू नको, बसमध्ये गेल्यानंतर हे खाऊ नको ते खाऊ नको, आता पुन्हा तेच तू करते आहे, याच्यासोबत जा म्हणजे काय, असं ती संगीताला म्हणत असते. अद्वैत म्हणतो, हो हो Missus Khare, thank you so much, असं तो म्हणतो. त्यानंतर तो म्हणतो की मिसेस खरे, देवी आईच्या मुकुटाचं जे सामान आहे ते कलाच्या याच बॅगमध्ये आहे का? संगीता म्हणते, हो हो याच बॅगमध्ये आहे. अद्वैतने एक आयडिया लावलेली असते की कला असं येत नाही तर तिची बॅगच तो पळवतो. हा इन्सिडन्स ना खूप खूप हिलेरियस असतो, म्हणजे इतका हसायला येतं की विचारूच नका. तो अगदी चोरासारखा तिची बॅग पळवत असतो, कारण की त्या बॅगच्या निमित्ताने तरी ती त्याच्या मागे मागे येणार, यामागचं हे इंटेन्शन त्याच्या मनामध्ये असतं. तो कलाची बॅग पळत धावत सुटलेला असतो आणि हे पाहून संगीताला खूप आनंद होतो. संगीता म्हणते, जावई बापू तुम्ही बेस्ट आहात, माझ्या लेकीची काळजी तर तुम्ही घेणारच आहात. इकडे आपल्याला पाहायला मिळत आहे की अद्वैत अद्वैतची वाट पाहत थांबलेल्या कारमध्ये सायली आणि अर्जुन असतात. तिथे आल्यानंतर अद्वैत दार उघडून डायरेक्ट आतमध्ये बसतो आणि कला बॅगसाठी म्हणत असते, माझी बॅग दे. अद्वैत म्हणत असतो, नाही नाही मी नाही देणार, असं त्यांची खेचाखेची सुरू असते आणि एकमेकांवरती दोघंही भारी पडतात. परंतु अद्वैतने शेवटी कंटाळून ती बॅग सोडलेली असते, कारण त्याचं इंटेन्शन एकदम सरळ असतं की तिला फक्त इथे आणायचं असतं. त्यानंतर कला देखील त्याच्याकडे रागाने पाहते आणि सायली आणि अर्जुन म्हणतात, झालं का तुमचं, झालं का, असं ते रागानेच म्हणत असतात, कारण पुढे जाऊन उशीर होणार असतो. त्या दोघांना समजते की आपलं थोडं खूप जास्तच होत आहे, त्यामुळे दोघांचेही चेहरे एकमेकांकडे न करता अपोजिट साईडला करून ते गाडीमध्ये बसलेले असतात. तर इकडे आपल्याला पाहायला मिळत आहे की ऋषिकेश, मानसी आणि जानकी हे देखील चाललेले असतात आणि तिथे त्यांना भेटतो तो तेजस. तेजसला माहिती नसते की गाडीमध्ये मानसी आहे आणि मानसीला माहीत नसते की यांनी तेजसला ड्रॉप केला आहे. तो म्हणतो, एक एक मिनिट, याही माझ्यासोबत येणार आहेत का? मानसी म्हणते, हे काय, ह्यांना कुणी बोलवलं, ह्याला ह्यांना कुणी बोलवलं इथे, हे येणार असतील तर मी येणार नाही, मला यांचं तोंड पण बघायचं नाही. इतक्या रागामध्ये मानसी असते.
मानसी म्हणते कोणाची अवहेलना मला करायची नाही आहे, परंतु एकतर हे राहतील किंवा मी राहतील, यांच्यासोबत मी येणार नाही. चेहरा बोला करून तेजस म्हणतो ठीक आहे, माझ्यामुळे यांना त्रास होतो ना तर मी जातो, असं तो म्हणतो आणि तिच्याकडे पाहतो, परंतु तो निघतच नाही. जानकी जानकी म्हणते, जानकी पण शांत असते आणि बाकीचेही. तो तसं म्हणतो कारण त्याला असं वाटत असतं की कोणीतरी मला थांब म्हणेल, परंतु कोणच थांब म्हणत नाही. त्यानंतर तो पुन्हा म्हणतो ठीक आहे मग मी आता निघतो, असं म्हणल्यानंतर ऋषिकेश आणि जानकी दोघंही त्याला म्हणतात हे एक मिनिट तुम्ही नका जाऊ, असं त्याला तेजसला सांगतात, कारण की यांना दोघांनाही घेऊन देवीच्या दर्शनासाठी जायचं असतं. त्यानंतर मानसी म्हणते की हे बघा, हा माणूस जर इथे बसणार असेल तर मी येणार नाही.